विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय संविधान बचाव अभियान व विविध पक्ष आणि समविचारी जनसंघटनांच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन. शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करावा व शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवाव्यात. EVM हटवून बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यात याव्यात. जनसुरक्षा कायदा रद्द करा. मतदान यादीतील घोळ कमी करून त्वरित नवीन मतदान यादी तयार कराव्यात. लाडकी बहीण योजनेचे मानधन 1500 रुपयांवरून 2100 रुपये करावेत. प्रीपेड स्मार्ट मीटर बसू नये. रोजगार हमीच्या कामगारांचे पेमेंट दुप्पट करावे. खाजगी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांचे टप्पा अनुदान नैसर्गिकरित्या म्हणजेच दरवर्षी 20% वाढ करावी. जुनी पेन्शन योजना लागू करावी. महाविद्यालय व कॉलेजच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणारे स्वाधार वेळेत देण्यात यावे. खाजगी कंपनीमध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या कामांचे तास 12 तासावरून 8 तास करावेत. बांधकाम कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती वेळेत देण्यात यावी. निराधार व वयोवृद्ध यांचे अनुदान महिन्याचे महिन्याला देण्यात यावे. या मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यामध्ये राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक देविदास इंगळे, राष्ट्रीय महासचिव दत्ता तुमवाड, सामाजिक कार्यकर्ते गणपत पवार, सोनाजी कांबळे, अनुसया कांबळे, अंकुश गायकवाड, निवृत्ती गायकवाड, बालाजी वाघमारे, भागवत गायकवाड, शिवाजी वाघमारे, MB Londhe यांच्यासह आदी उपस्थित होते.
मी प्राध्यापक देविदास इंगळे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान व विविध पक्ष आणि समविचारी जनसंघटनांच्या वतीने आम्ही 20 ऑगस्ट 2025पासून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे बेमुदत धरणे आंदोलने चालू केलेली आहेत. आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. शेतकऱ्यांचा पूर्णपणे कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करावा, जनसुरक्षा कायदा रद्द करावा, मतदान याद्यात असणारा घोळ कमी करून त्वरित नवीन याद्या तयार कराव्यात, त्याचबरोबर EVM हटवून बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यात याव्यात. आज केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे लोकांना भूलथापा देऊन, फसव्या योजना काढून, लोकांची मते मिळवून सत्ता स्थापन करीत आहेत. हे आपल्याला निवडणुकीच्या संदर्भामध्ये EVMमध्ये असणाऱ्या गडबडी आणि घोळ ह्या पद्धतीनं निवडणुका जिंकलेल्या आहेत. देशामध्ये मतदान वाढीव वाढीव मतदान हा एक मुद्दा गाजतोय. मतदान याद्यामध्ये असणारा घोळ हा एक मुद्दा गाजतोय. म्हणजे एकंदरीत अनेक लोकांची नावे यादीतून वगळली जात आहेत. अनेक ठिकाणी मतदान वाढीव झालेलं दिसून येत आहे.
5 वाजल्याच्या नंतर 76 लाख ते कोटीच्या जवळपास वाढीव मतदान झाले. यावरती निवडणूक आयोग कुठलाही निर्णय देत नाही. ते सरकारशी मॅनेज आहे आणि जनतेची दिशाभूल करीत आहे. मग हे केंद्रातील BJP सरकार आणि महाराष्ट्रातील BJP सरकार हे लोकांची दिशाभूल करून सरकार स्थापन, आमदार खासदार विकत घेणे, त्यांना आमिष दाखवून मंत्रिपद देऊन पैसा देऊन हा सगळा कारभार चालू आहे. म्हणजे कुठल्याच जनतेच्या विकासाच्या योजना न राबवता हे सरकार चालवत आहेत. हुकुमशाहीकडे वाटचाल होत आहे, तर यावर आवर घालावा आणि आम्ही ज्या मागण्या करीत आहोत त्या मागण्या त्वरित मंजूर कराव्यात. या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर आम्ही देशभर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा आम्ही देतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
मी दत्ता तुमवाड, राष्ट्रीय संविधान बचाव अभियानचा महासचिव म्हणून मी इथं कार्यरत आहे. आम्ही या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर बसलेलो आहोत आणि आमच्या मागण्या काही प्रमुख मागण्या आहेत. यातल्या काही मागण्या पूर्वीपासूनच्याच आहेत. जसं शेतकरी आत्महत्या करीत आहेत ते थांबवलं पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं पाहिजे. ह्या तर आमच्या जुन्या मागण्या आहेत. आणि EVM हटाव देश बचाव आपण पाहतो विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये, तर त्या ठिकाणी मतदान यादीमध्ये जे काही घोळ करण्यात आलेले आहेत किंवा चुकीचे मतं घेऊन निवडून येत आहेत, हे लोकशाहीवर फार मोठा आघात आहे. खरं म्हणजे ह्या लोकशाहीला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. तर यासाठी म्हणून हा जो मतदान यादीतला घोळ जो आहे तो काढला पाहिजे. आणि निवडणूक आयुक्तांनी, विरोधी पक्षाने हा जो मुद्दा उचलून धरलेला आहे ते निवडणूक आयुक्तांनी त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे. तर तसं होत नाही. परवा आपण बघितलो की संपूर्ण 300 खासदार निवडणूक आयोगावर चाल करून गेले असताना त्यांना पोलिसांनी अडवलं आणि पोलीस गाड्यामध्ये त्यांना टाकलं. म्हणजे हा याचा अर्थच की लोकशाही म्हणजे ही हुकुमशाही झाली, सरकारची हुकुमशाही झाली आणि हा लोकशाहीवर फार मोठा आघात आहे. आणि जेव्हा विरोधी पक्षाची सत्ता कमी पडते, ताकद कमी पडते, त्यावेळेस जनता रस्त्यावर आली पाहिजे. म्हणून आता विरोधी पक्ष कमी पडत आहेत, ह्या सत्ताधारी हुकुमशाहीला विरोधी पक्षाची शक्ती कमी पडत आहे, म्हणून आता जनतेने रस्त्यावर आलं पाहिजे. म्हणून हे आम्ही पहिल्यांदा या रस्त्यावर येत आहोत. आमचं पाहून सगळ्या लोकांनी आमचं अनुकरण करावं असं मी सगळ्या जनतेला आवाहन करतो. धन्यवाद. आणि जनसुरक्षा कायदा हा एक ऐरणीवरचा प्रश्न आहे. त्यासाठी कारण का अर्बन नक्षलाईट म्हणून सगळ्याच कार्यकर्त्यांना ते अरेस्ट करणार आहेत. कोणाला मोर्चा काढता येणार नाही, स्वातंत्र्याचा हक्क मर्यादित करणार आहेत. ही फार मोठी लोकशाहीची कुचंबना आहे आणि विटंबना आहे. यासाठी जनसुरक्षा कायदा मागे घेतला पाहिजे, ही पण आमची जनतेची मागणी आहे. धन्यवाद.